बहिणीने आंतरधर्मीय प्रेमविवाह केल्याच्या रागातून चिडलेल्या भावाने आपल्या अन्य नातेवाईकांच्या मदतीने सख्या दाजीचा निर्घृण खून केला. त्यानंतर हा पुरावा नष्ट करण्यासाठी या गुन्ह्यात सहभागी असलेल्या आरोपींनी मयत व्यक्तीचा मृतदेह जाळून त्याचे उर्वरित अवशेष नदीपात्रात फेकून देत विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न केला. तर 3 आठवड्यापूर्वी म्हणजेच 15 जून रोजी घडलेल्या या घटनेचा छडा लावण्यात आता पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या हाती मोठे यश आलंय. पोलिसांच्या सखोल तपासानंतर उघडकीस आलेली ही धक्कादायक घटना भोसरी परिसरातील मोशी येथील औद्योगिक परिसरात घडली होती. तर आता या भोसरी MIDC पोलिसांनी या प्रकरणी 3 जणांना अटक केली आहे. घडलेल्या या धक्कादायक खुनाच्या गुन्ह्यासंबंधी प्राप्त झालेल्या माहितीनुसार अमीर मोहम्मद शेख वयवर्ष 25 राहणार रांधे तालुका पारनेर असे खून झालेल्या तरुणाचे नाव असून त्याच्या हत्येप्रकरणी पंकज विश्वनाथ पाईकराव, गणेश दिनेश गायकवाड, सुशांत गोपाळ गायकवाड, सुनील किसन चक्रनारायण यांना अटक करण्यात आलेल्या अशी तिन्ही संशयितांची नावे समोर आली आहेत. घडलेल्या या घटनेला घेऊन पिंपरी चिंचवडचे पोलीस उपायुक्त शिवाजी पवार यांनी आपला आवाजला दिलेली ही माहिती पाहूयात.
सदर या प्रकरणामध्ये जो मृत पावलेला व्यक्ती आहे आमिर शेख, तर याचं 15 तारखेला मिसिंग झाल्याबाबत आपलं police station Bhosari MIDC police स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आली होती. सदर प्रकार ती तक्रार जी आहे त्यांची पत्नी जी आहे अरिना उर्फ तिचा पूर्वीचं नाव निकिता गायकवाड आहे, त्यांनी दिली होती. त्या तक्रारी मिसिंगची ज्यावेळेस सगळं तपास चालू होता तर त्या दरम्यान दिनांक 27 तारखेला ज्या आमिर आहेत त्यांचे वडील मोहम्मद कासिम शेख यांनी आपल्याकडे तक्रार नोंदवली की त्यांना संशय आहे त्याचा घातपात करण्याच्या दृष्टीने त्याचं अपहरण केलेलं आहे म्हणून. तर मग सदरबाबत आपण अधिक चौकशी केली. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये आपल्याला त्यांचा जो संशय आहे तो खरा असल्याचं निदर्शनास आलं. त्याच्यावरून आपण 4 आरोपींचा या गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचे निष्पन्न झालेलं आहे. त्यापैकी 3 आरोपी आपल्या पोलीस कोठडीत आहेत. त्यांनी हा पूर्वनियोजित कट करून बेसिकली ती जी मुलगी आहे हे सर्वजण राहणार पारनेर अहमदनगर जिल्ह्यातले आहेत. तर यांच्या लग्नाला त्या मुलीच्या घरच्यांचा विरोध होता आणि त्या विरोध असताना देखील यांनी लग्न केलं आणि त्याच्यानंतर हे पुण्यामध्ये मागच्या 4 ते 5 महिन्यांपासून राहत होते. तर जो मृतक आहे आमिर, तर त्याचे जे साडू आहेत पंकज पाईकराव, ज्यातला हा आरोपी क्रमांक 1 जो मुख्य आहे, त्यांनी थोडी जवळीक वाढवून त्याचा विश्वास संपादन केला आणि जी मुलगी आहे तिचा एक सख्खा भाऊ, चुलत भाऊ आणि या पंकज पाईकरावचा एक नातेवाईक यांच्या मदतीने त्याचं अपहरण करून त्याचा खून केलेला आहे, असं तपासादरम्यान निष्पन्न झालं. आतापर्यंत या गुन्ह्यात आपण 4 आरोपी निष्पन्न झालेले आहेत तपासादरम्यान. प्रत्येकाचा रोल हा वेगवेगळा आहे. त्याच्यामध्ये 3 आरोपींना आपण आतापर्यंत अटक केली. एक आरोपी जो आहे तो फरार आहे, त्याच्यासाठी स्वतंत्र पथक काम करते त्याला अटक करण्यासाठी.